नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे पंधरा ऑगस्ट निमित्त चालू घडामोडींवरती प्रेरणादायी सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे पंधरा ऑगस्ट निमित्त चालू घडामोडीवर आधारित प्रेरणादायी सुंदर मराठी भाषण. शूरांच्या रक्ताने फुलली, शूरांच्या रक्ताने फुलली ही स्वातंत्र्याची बाग, ही स्वातंत्र्याची बाग. देशासाठी झिजणं, देशासाठी झिजणं हीच आमुची लाग, हीच आमुची लाग. शूरांच्या रक्ताने फुलली ही स्वातंत्र्याची बाग, देशासाठी झिजणं हीच आमुची लाग, हीच आमुची लाग. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वर्ग, उपस्थित पालक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण सर्वजण आपल्या राष्ट्राच्या स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळालेल्या स्वातंत्र्याच्या त्या ऐतिहासिक क्षणांपासून आपण एका नव्या भारताच्या उभारणीत काम करत आलो आहोत. आजचा भारत ही फक्त एक इतिहासाची आठवण नाही, तर एक प्रगतशील राष्ट्र आहे. चंद्रयान थ्रीच्या सॉरी चंद्रयान तीनच्या यशस्वी लँडिंग नंतर भारताने अवकाशात आपला ठसा उमटवला आहे.
आता गगनयान मिशन जवळ येत आहे, जिथे भारतीय अंतराळवीर स्वतः अंतराळात झेप घेणार आहेत. चंद्राच्या पलीकडे नजर हीच आमची ओळख. चंद्राच्या पलीकडे नजर हीच आमची ओळख. विज्ञानात भरारी घेणं हा नवा देशाचा श्वास. विज्ञानात भरारी घेणं हा नवा देशाचा श्वास. चंद्राच्या पलीकडे नजर हीच आमची ओळख. विज्ञानात भरारी घेणं हा नवा देशाचा श्वास, हा नवा देशाचा श्वास. तसंच डिजिटल इंडियामुळे आज गावागावात इंटरनेट पोहोचले, तर उद्योग क्षेत्रात भारत हा जागतिक पातळीवर आकर्षणाचं केंद्र बनतो आहे. तरुणाई स्टार्टअप्सच्या माध्यमातून नव्या दिशा देत आहे. भारत सरकारने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा कालावधी अमृतकाळ म्हणून घोषित केला आहे. या अमृत काळात आपल्याला केवळ देशभक्ती गाण्यांपुरती मर्यादित ठेवायची नाही, तर प्रत्यक्ष कृती करायची आहे. आज आपल्या देशापुढे अजूनही काही मोठी आव्हानं आहेत. बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि पर्यावरणाचे संकट. आपण जर जबाबदारीने वागलो तर हे सगळं बदलू शकतो. फक्त घोषणांनी होत नाही देशप्रेमाचा अर्थ. फक्त घोषणांनी होत नाही देशप्रेमाचा अर्थ. कृतीतून उमटतो खरा राष्ट्रसेवेचा पंथ. कृतीतून उमटतो खरा राष्ट्रसेवेचा पंथ.
फक्त घोषणांनी होत नाही देशप्रेमाचा अर्थ, कृतीतून उमटतो खरा राष्ट्रसेवेचा पंथ, राष्ट्रसेवेचा पंथ. प्रिय मित्रांनो, आपण तरुण पिढी आहोत. आपल्याकडे ऊर्जा आहे, नवीन विचार आहेत आणि तंत्रज्ञानाची समज आहे. शिक्षण, उद्योग, संशोधन आणि शेती यामध्ये आपण योगदान देऊ शकतो. आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण इमानदारीने काम करू, समाजासाठी झटू आणि भारतीयत्व जपू. देश मोठा करायचा असेल देश मोठा करायचा असेल तर पाटीवर पहिला शब्द लिहा, तर पाटीवर पहिला शब्द लिहा, शिक्षण, शिस्त आणि सेवा. शिक्षण, शिस्त आणि सेवा हीच खरी स्वातंत्र्याची दिशा, हीच खरी स्वातंत्र्याची दिशा. देश मोठा करायचा असेल तर पाटीवर पहिला शब्द लिहा, शिक्षण, शिस्त आणि सेवा हीच खरी स्वातंत्र्याची दिशा, हीच खरी स्वातंत्र्याची दिशा. चला तर मग या पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण नुसते झेंडे फडकवू नका, तर एक प्रण घ्या. मी देशासाठी प्रामाणिक राहीन, मी पर्यावरण जपीन, मी प्रत्येक नागरिकाचा सन्मान करीन आणि मी भारताच्या प्रगतीसाठी स्वतःला घडवीन. वंदे मातरमचा नारा देऊन थांबू नका, वंदे मातरमचा नारा देऊन थांबू नका. राष्ट्रासाठी झटण्याची रोत तुमचा असावा बिनतोड, राष्ट्रासाठी झटण्याची रोत तुमचा असावा बिनतोड. वंदे मातरमचा नारा देऊन थांबू नका, राष्ट्रासाठी झटण्याची रोत तुमचा असावा बिनतोड, रोत तुमचा असावा बिनतोड. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.